हॅलो, हाय, गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. तर आज आहे शनिवार. तर पाहू शकता आज एक अजून एक मोठा हे झालं आहे. तर माझा जो म्हणजे पहिला माझ्याकडे जो बाटला होता गॅसचा तो अर्धा होता, आम्ही इथं राहायला आलो तेव्हा. आणि तो बाटला म्हटलं तो पहिला संपल्यावरती मग इथं कशी पाईपलाईनची गॅस पाईपलाईन आहे, मला दाखवते बघा. हे जे आहे ती गॅस पाईपलाईन आहे, ही पाहू शकता इथून इथून आहे गॅस पाईपलाईन आहे. तर ती जी आहे आता मग माझा गॅस जो आहे इथं इथं तो संपला आहे. तर सकाळ सकाळ म्हणजे तो संपला आहे. आणि मग आता काय करायचं, तर माझ्याकडे ना आपण बोलतो ना काही ना काहीतरी आपल्याकडं असं काहीतरी असतं की त्याच्यावरती आपण हे करतो. तर तसंच काहीतरी. तर आता हे जे प्ला पाईपलाईनला आहे ना, तर ह्यांनी काय केलं सकाळी, माझ्या मिस्टरांनी काय केलं मला दाखवते आता, इथं दिसत नाही. हे बघा, हे तर या आमचा आमचा जो पाईप आहे हा तो त्याला जॉईन केला आहे, तिथं पाहू शकता, ते बघा तिथे जॉईन केलं आहे. हे बघा इथं जॉईन केलं आहे. पण ते काय मला वाटतं पाईपलाईन बंद आहे की काय माहीत नाही, पण ते चालू होत नाही आहे, चालू होत नाही गॅस. तर आता माझ्याकडे जे आहे तर तुम्हाला दाखवते मी जी खूप माझ्या माझ्या पप्पांना भेटलेली जी शेगडी आहे, काहीतरी पेट्रोल पंपावरती त्यांना कुपनवरती भेटले होते पहिल्यांदा भेटायच्या वस्तू, तर ते आज माझ्या कामी आले. तर मी आज त्याचं फर्स्ट टाईम ओपनिंग करणार आहे. तर कशी चालते काय चालते माहीत नाही मला, मी फर्स्ट टाईम यूज करणार आहे. तर दाखवते तुम्हाला कशी आहे तिला. ही आहे बजाजची ही शेगडी आहे. तर मी कधी अजूनपर्यंत यूज नाही केली आणि याच्यावर कोणते भांडे हे करतात ते पण नाही माहिती. पण आता खूप इमर्जन्सी आहे म्हणून मी थोडं चाय वगैरे बनवण्यासाठी मी काढणार आहे याला, मी बघणार आहे कसे चालते काय ते. तर आता ह्याचाच वापर करावा लागेल. तर बघू याला अनबॉक्सिंग करूया आपण. बघू शकता अजून बॉक्समध्येच आहे ती, मी अजून एकदाही त्याला बाहेर नाही काढले. जवळजवळ त्याला असा आठ नऊ वर्ष झाले, त्याला नऊ दहा वर्ष झालेच असतील त्याला भेटलेली. त्याला मी अशीच ठेवली होती, कारण का त्याचा कधी कसं रेंटच्या आपण भाड्याने घरात राहतो म्हटल्यावरती कोणाच्या इथं कसं लाईट बिल जास्त येतं काय होतं, त्याच्यामुळं मग मी कधी यूज नाही केली. तिला म्हटलं कसं बिल वगैरे जास्त येत असेल तर तर पाहूया. आता खूपच गरज आहे तिची, गरजेच्या कामाला हिने आपल्याला आता साथ दिली पाहिजे असं माझी हे आहे. तर आता पाहू याला ओपनिंग करून कशी काय चालते ती. तर चला ओपनिंग करू आपण या याची. आता आपण याचा आता पहिल्यांदा श्री गणेशा करणार आहोत. तर पाहू शकता अजून तशी तशीच आहे, म्हणजे कारण का मी तिला पॅक करून ठेवली होती. आता बघूया कशी आहे राहिली होती. खूप दिवस झाले त्याच्यामुळं असं होऊ शकतं. तर पाहू शकता बराच दिवस ठेवल्यामुळे त्याचं जे हे आहे ते थर्माकॉलचं हे लागले त्याला. जाऊ द्या, ते वायरला लागले, त्याचं काही एवढा प्रॉब्लेम नाही. तर आपण बघूया आता हिला चालू करून. बाराशे रेटिंग आणि दोनशे तीस आहे. तर पाहूया आता कसं काय होतंय ते. तर आता आपण नवीन शेगडीचं जे आहे जे हे करणार आहे, तर आपण बोलतो ना कोणती वस्तू हे करताना आपण थोडंसं हे करायचं असतं. तर इथं आता थोडंसं हळदी कुंकू लावून घेणार आहे मी, कारण का स्वस्तिक काढायला एवढी जागा नाही, त्याच्यामुळं मी फक्त हळदी कुंकूच लावणार आहे. तर कोणतीही नवीन वस्तूची आपण जेव्हा वापरायला काढतो तेव्हा त्याची पूजा ही झालीच पाहिजे. तर मी थो छोटीशी करणार आहे. तर हे पाहू शकता आता आपली पूजा झालेली आहे. आता आपण याला ऑन करूया आणि पाहूया कसं हे होतंय. तर आता पाहू शकता ही ऑन झाली, बघा फंक्शनसुद्धा चालू झाले. तर याला आता आपण ऑन करूया. इथं बघा ऑनचं बटन आहे, हे बघा आवाज यायला लागला. तर आपण याच्यावरती आता स्टीलचं भांडं ठेवणार आहे. त्याच्यामध्ये आता आपण बघा लगेच गरम झाले. तर आपण पहिला कमी करूया, त्यातून वॉटर ते करूया, कमी करूया. आपण काय करूया बघा, पाणी गरम करूया.
बघा पाणी किती लवकर गरम झालं आहे, तर पाहू शकता इथं पाणी गरम झाले, पाणी पण गरम झाले. आता इथं ठेवले दूध. इकडं काय ठेवली बेसिनच्या इकडे, कारण की इकडं आहे गॅस आणि इकडं हे छोटीशी पिन आहे इथे लावायला अशी, म्हणून आता इथंच ठेवले, कारण की इथं दुसरीकडे इथं पिनचं काहीच हे नाही. आता सध्यापुरतं गॅस भरून आणतपर्यंत याला चालवायचं, नंतरचं नंतरला पाहू. आता याला आता दूध गरम झालं का चाय बनवायचा मस्तपैकी, नाश्ता करून घ्यायचा पहिला, नंतरला बघू. तर याच्यावर मला ते स्टीलची भांडी चालतात ते, आणि मला वाटतं ॲल्युमिनियमची भांडी याच्यात चालत नाही आहे. आणि अजून ह्याची पण चालतात, तांब्याची वगैरे असते ना, तांब्या असतो खाली, ते पण चालतात. तर आता बघू कोणते कोणतं कसं होतं. इथं चायसुद्धा बनवून झाला आहे. आता इथं पाणी गरम करायला ठेवलं आहे पिण्यासाठी, कारण का उकळून पाणी पितो मी. आता ॲक्च्युली टोप मोठा ठेवतो पण याच्यावर बसणार नाही, म्हणून छोट्या टोपात, छोट्या छोट्या टोपाने तापवावं लागेल पाणी मला आज. आणि याच्यामध्ये आता मी बनवणार आहे, इथं पाहू शकता घेतले. आता ह्याच्यावर स्टीलचीच भांडी चालतात, त्याच्यामुळे मला आता याच्यातच करावं लागणार आहे. याच्यामध्ये आता थोडासा मी गोड म्हणून काहीतरी बनवणार म्हणून मी शिरा बनवणार आहे थोडासा, नाश्तासुद्धा होईल. आणि नवीन शेगडीवरती काय बनवायचं तर मी हे बनवणार आहे. तर बघा पाणीसुद्धा गरम झाले. म्हणजे अडचणीच्या काळामध्ये उपयोगी येणारी एकमेव गोष्ट म्हणजे ही शेगडी आहे. आणि फर्स्ट टाईम यूज केली मी, मी कधीच यूज केली नव्हती. तर आता बघा पाणी गरम झाले, आता इथं शिरा बनवून घेणार आहे. तर कशी वाटली माझी शेगडी? ही बजाजची आहे. तर प्रत्येक वेगवेगळ्या कंपनीच्या अशा बजाजच्या असतात किंवा वेगवेगळ्या कंपनीच्या प्रेस्टीजच्या पण असतात. प्रेस्टीज आणि बजाज जास्त करून चालतं आहे त्याच्यामुळं. <clears throat> तर ही मला माझ्या पप्पांनी दिलेली आहे. की त्यांना पंप पाहू शकतात एच पी हिंदुस्थान पेट्रोलियम, म्हणजे तिथे त्यांचे पहिल्यांदा जिथं अशा जे लोक पेट्रोल म्हणजे डिझेल वगैरे भरायचे ना, तर तिथं त्यांचं ते जे कंटी ब म्हणजे कायमस्वरूपी तिथंच भरतात. तर त्यांच्या नावाचं ते कुपन असायचं, ते कुपन काढायला लावायचे. ते कुपनमध्ये अशी काही काही वस्तू लकी ड्रॉ म्हणून लागायचे. तर लकी ड्रॉमध्ये माझ्या पप्पांना भरपूर साऱ्या अशा वस्तू लागलेल्या आहेत. तर ही म्हणजे त्यांना कसं माझ्या मम्मीला ही यूज करता येत नाही म्हणून त्यांनी ती मला दिली. म्हटलं तुला कधी पण कामाला येईल ती. मग कधी असं गॅस वगैरे संपला तर खरंच खूप उपयोगी आहे, पण लाईट हवी त्याला, लाईट नसेल तर त्याचा पण उपयोग होत नाही. तर असा उपयोग माझा आज फर्स्ट टाईम झालेला आहे. म्हणजे नवीन घरातून मला खूप सारे प्रॉब्लेम फेस करावं लागतात ते, आणि त्याच्यामध्ये हा आहे आता दुसरा प्रॉब्लेम झाला होता माझा. तर म्हणजे पाईपलाईन, गॅस पाईपलाईन असून पण ते चालू नाही आहे, काय माहिती काय प्रॉब्लेम. तर मी आता गॅस भरूनच आणणार आहे, कारण का मला हा रूम जो आहे तो शिफ्ट करायचा, म्हणजे खाली करायचा आहे. पण आता रूम भेटतपर्यंत मला हे असंच करावं लागणार. तर आता पाणी गरम झालं, आता आपण शिरा बनवून घेऊ. पाहू शकता आता इथं शिरा बनवते. आता पहिल्यांदा ब भाजून घेते छान, तोपर्यंत चायची पण मजा घेते, चाय पण पिते. चाय बनवला. चहा प्यायलं ना असं डोकं चालतं आणि तरतरी येते डोक्यामध्ये, नाहीतर डोकंच चालत नाही. काय बनवायचं, कुठून सुरुवात करायची, खरंच खूप मुश्किल होतं. चाय पहिला पिला ना एकच नंबर, अशी डोक्यात अशी धनधनी होते. पाहू शकता आपला इथं शिरा झालेला आहे, खमंग असा वास सुटलेला आहे. तर आता हे झाले आणि इथं परत पाणी ठेवले, कारण का थोडं थोडं करूनच पाणी गरम करावं लागते, जास्त पाणी नाही बसत आहे. तर असे आहे माझे नवीन घरातील प्रॉब्लेमवरती प्रॉब्लेम, प्रॉब्लेमवरती प्रॉब्लेम. खूप म्हणजे खूप होते. आता जाऊ दे, त्याच्यावरती काही ना काही ते सोल्युशन काढलंच पाहिजे, आहे की. तर चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.